आपणही मंचावर यायचं आहे. सर्वांनी एकदा पुन्हा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे. सर्व मान्यवरांनी मंचावर आसनस्थ व्हायचं आहे. यानंतर कुठलाही कार्यक्रम सुरू करायचा म्हटलं की आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्याला कार्यक्रमाला अध्यक्षांची नियुक्ती करावी लागते, अध्यक्ष निवडावा लागतो. तर सर्वानुमते आपण आजच्या या राज्यस्तरीय आढावा बैठकीसाठी माननीय लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांना या आजच्या आढावा बैठकीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करूयात अशी मी त्यांना अध्यक्षपद स्वीकारण्यासाठी विनंती करतोय. आणि सूचक म्हणून मी दीपक भाऊ इंगळे यांना विनंती करतोय. सूचक दीपक भाऊ इंगळे आहेत आणि अनुमोदन प्रतीकजी साळवे अनुमोदन देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेची आढावा बैठकीचे अध्यक्षपद माननीय श्री विष्णू कसबे साहेबांनी स्वीकारावे असं मी विनंती करतो.
बाळूभाऊ आठवले आणि बाळूभाऊ आघाट यांनाही विनंती, आपणही मंचावर यायचं आहे. याचा बास थोडा कमी करता येईल का? जयलवजी,
आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख उपस्थिती व सर्वच मान्यवर आणि जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ इंगळे यांनी जे प्रस्तावना मांडली त्याला शहराच्या व जिल्ह्याच्या वतीने अनुमोदन देत आहोत. जय लहुजी.
धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यापूर्वी मी कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आणि सर्वच मान्यवरांना विनंती करेन, कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपण महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे, अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे, दीपप्रज्वलन करायचं आहे आणि त्यानंतर मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. खऱ्या अर्थानं कार्यक्रमाला ही सुरुवात होते आहे. तिमिराकडून तेजाकडे जाण्याचा हा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये मातंग समाजाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाणारी लहुजी शक्ती सेना आणि त्या लहुजी शक्ती सेनेचे सर्वेसर्वा आदरणीय विष्णुभाऊ कसबे आणि त्यांचे सर्वच शिलेदार साथीदार महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करतायत. जोरदार टाळ्यांनी आपण हा सोहळा इथे साजरा करूयात.